शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण पालकपासून पालक गोळीची भाजी. तर बघा, मी एक अर्धी जुडी छान धुवून कापून घेतलेली आहे, बारीक कापून घ्यायचा. आणि ग्रेव्ही करायला एक कांदा आणि 2 टोमॅटो. आता मी हे बॉईल करून घेणार आहे. टोमॅटो आणि कांदाच बॉईल करायचा आहे, पालक नाही करायची आपल्याला. आता पालकमध्ये आपण थोडासा ओवा टाकायचा आहे, लसूण अद्रक आणि जिरं थोडंसं कुटलेलं, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद आणि मिरची पावडर, बेसन पीठ टाकू आणि नंतर आता याला मिक्स करायचं. बेसन एवढं टाकायचं की व्यवस्थित त्याचा गोळा झाला पाहिजे आणि थोडंसं पाणी टाकायचं घट्टसर यायला, फार नाही टाकायचं. थोडंसं तेल टाकूया आपण यात, 1 चमच. या भांड्यामध्ये आपण पाणी ठेवलं आणि आता आपण हे गोळे उकळून घेणार आहे. या प्लेटला मी तेल लावलं आणि असे छोटे छोटे यामध्ये टाकायचे आहे. आता आपण यावर प्लेट ठेवूया आणि एक 10-15 मिनटं वाफवून घेऊया. टोमॅटो कांदा बॉईल झालेला आहे, याचे वरचे साल काढायचे आणि हे मिक्सरमधून काढून घ्यायचं बारीक. बघा, आपले पालक गोळे छान वाफवलेले आहेत. आता आपण ग्रेव्ही तयार करूया. आता आपण ग्रेव्ही करूया. यामध्ये तेलामध्ये मोहरी, थोडेसे जिरे, कांद्या टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. ही आता आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करायची. लसूण अद्रक आणि जिरं जाडसर कुटलेलं आहे, हे पण टाकून घेऊ. बघा, याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण धने पावडर टाकणार आहे, 1-2 चमच, हळद, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला टाकूया. थोडं थोडं पाणी टाकायचं.
जेवढी घट्ट पातळ करायची त्यानुसार पाणी टाकायचं. ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. आता आपण हे पालक गोळे यामध्ये उकळत्या ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहे. आता एक उकळी येऊ द्यायची आपल्याला, जास्त वेळ नाही शिजवायचं. बघा, आपली भाजी तयार आहे. पालक गोळे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.